जालन्यात माळीपुरा भागातील एकावर कोयत्यानं वार, हल्ल्यात तरुण गंभीर जखमी, जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. शहरातील माळीपुरा भागात घडलेली घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. आज दिनांक 19 रोजी शुक्रवारी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात एकावर कोयत्यानं वार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील माळीपुरी भागात ही घटना घडली असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. शेख अबुजर शेख जहीर, वयवर्ष 15 असं या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. शेख अबुजर घरातून बाहेर पडून चौकात आला असताना 4 ते 5 जणांनी अचानक त्याच्यावर हल्ला केला. यातील एकानं त्याच्या गळ्यावर कोयत्यानं वार करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरुणानं तो प्रयत्न हातानं चुकवला. यावेळी त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली. स्थानिकांनी तातडीनं जखमी तरुणाला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवले. दरम्यान हल्लेखोर 4 ते 5 जण घटनास्थळावरून पसार झाले. जखमींच्या हाताला 10 ते 15 टाके बसले असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच कदीम Jalna police head constable Sada Rathod, police constable Shaikh Mateen यांनी तातडीनं तपास सुरू करून एका हल्लेखोराला ताब्यात घेतलं आहे. कदीम जालना पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध कलम 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जखमी तरुणावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.